नमस्कार सर्वांना. तिसऱ्या श्रावणी सोमवारी रक्षाबंधन होतं आणि ह्या चौथ्या श्रावणी सोमवारी कृष्ण जन्माष्टमी असणार आहे. अतिशय सुंदर असे योग जुळून आलेले आहे. तर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. या दिवशी कृष्णा कृष्ण जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. भगवान शंकरांसह आपल्याला श्रीकृष्णाची देखील या दिवशी पूजा करायची आहे. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आलेला असून हा दिवस अधिकच खास बनलेला आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार जन्माष्टमीचा शुभ योगांबरोबर जुळून आलेला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शंकरांसह श्रीकृष्णांची पूजा कशी करायची आहे ते या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब पण नक्की करा. तर चौथा श्रावणी सोमवारी कुठले शुभ संयोग जुळून आलेले आहे ते तुम्हाला सांगते. तर सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्धी योग, गजकेशरी योगांसह धनयोग आणि त्रिग्रही योगांचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. या काळात तुम्हाला मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर शिवपिंडीचे पूजन कसे करायचे आहे? श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रतांचा संकल्प करावा. तसेच शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णांचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करावे. या दो या दिवशी तुम्ही एकशे आठ बेलपत्र, त्यानंतर धोत्र्याचं फूल आणि शिवामूठ ही जव आहे, तर हे सगळं तुम्हाला या दिवशी शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या दिवशी मंत्र कोणता म्हणायचा आहे शिवमूठ वाहताना? तर श्रावणातल्या सोमवारी आपल्याला चौथ्या सोमवारी आपल्याला शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक वक्रताय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय संभ शंभवे या मंत्रांचे पठण करायचे आहे. तसेच घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी श्रीकृष्णाचं स्मरण करायला विसरायचं नाही. या दिवशी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळे फूल किंवा पिवळी मिठाई तुम्ही अर्पण करायची आहे आणि श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. असं म्हणतात की विवाह झाल्यानंतर सलग पाच वर्ष शिवामूठ वाहण्याची पद्धत आहे. तर श्रावणी सोमवार श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवामुठीला फार महत्त्व आहे. तर हा जो मी मंत्र बोलले तो तुम्हाला स्क्रीनवरही देते.
तर माझ्याकडनं जर काही चुकी झाली असेल तर ते तुम्ही सुधारून घ्या आणि व्यवस्थित शिवामूठ वाहताना हा मंत्र तुम्ही म्हणा. ही शिवा शिवाची पूजा ही म्हणजे शिवपिंडीवर जी पूजा करणार आहात तुम्ही ती घरीही करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील करू शकता. तर मंदिरामध्ये गेल्यावर किंवा घरी पूजा करताना तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा लावायला विसरायचा नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे बेलाचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही रोज दिवा नक्कीच लावू शकता. रोज नाही जमलं तर या श्रावणातल्या सोमवारी तरी नक्कीच दिवा लावा. तर आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.